Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांनी रायगड जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये केलेल्या वक्तव्याचा धागा पकडून आणि पराचा कावळा करून जी पत्रकार परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्याने घेतली होती आणि त्यामध्ये सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याबद्दल काही बेताल आणि ज्याला आधार नाही, निराधार अशी वक्तव्य केली आणि आपल्याला स्वतःची पाठ थोपटून केविलवाना प्रयत्न केला. हा मित्रांनो हास्यास्पद प्रयोग त्यांनी केलेला आहे, कारण त्या सभेमध्ये महेंद्र थोरवे यांनी रायगड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांच्या भावना ऐकल्यानंतर आपलं मत प्रकट करत असताना कार्यकर्त्यांना प्रतिसाद देण्यासाठी आणि त्यांच्या भावनांना उत्तर देण्यासाठी तटकरे साहेबांबद्दल असलेला असंतोष आणि आक्रोश हा कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी ऐकून घेतल्यानंतर आपल्या भाषणातून जर तटकरे साहेबांनी आपल्या स्वभावामध्ये म्हणजे जे इतिहासामध्ये घडलं होतं ते प्रत्येकाशी स्वतःचा उपयोग करून घ्यायचा आणि नंतर फेकून द्यायचं, यूज आणि थ्रो, ही ज्यांची जी प्रतिमा होती ती आता बदलली पाहिजे आणि बदलून यापुढे व्यवस्थित राहिलं पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तटकरे साहेबांना जरी तिकीट दिलं तर त्यांचं आमचा प्रत्येक कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करेल आणि त्यांना निवडून आणेल. परंतु त्या यानंतरच्या होणाऱ्या निवडणुका ज्या विधानसभेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, झेडपीच्या असतील, त्या सभेमध्ये आपण प्रामाणिक राहणार आहात का, असा प्रश्न करत आदरणीय नेते भरतशेठ गोगावले यांना सांगितलं की आपण यांची गॅरंटी घेणार कोण? तर मोदी साहेबांनी आज गॅरंटी दिलेली आहे देशाला की सगळ्याची सगळ्या या देशाला पुढे नेण्याची, देशाचा विकास करण्याची गॅरंटी मोदी साहेबांनी घेतलेली आहे. परंतु तटकरे साहेबांची अशी प्रतिमा निर्माण झालेली आहे की विश्वास यांच्यावर कोणी ठेवायचा आणि यांची गॅरंटी घेणार कोण, असा प्रश्न केला. आणि भरत शेठ गोगावलेंना सांगितलं की साहेब, आपण मुख्यमंत्र्यांच्या समोर आणि दोन्ही DCM यांच्या समोर येऊन यांचा आपल्याला एक विश्वास निर्माण केला पाहिजे आणि बैठक घेतली पाहिजे, तसंही आश्वासन दिलं. आणि त्या भाषणामध्ये त्यांनी असं सांगितलं, जर तटकरे साहेबांनी बदललं नाही तर त्यांचा कडेलोट होईल.
जर कार्यकर्त्यांचा विश्वास संपादन केला नाही, महायुतीच्या कार्यकर्त्यांचा जर विश्वास संपादन केला नाही आणि कार्यकर्त्यांनी जर काम नाही केलं तर त्यांचा पराभव होईल. म्हणजे याचा अर्थ काय होतो का कडेलोट होईल. कडेलोट करील असं नाही. इथे सुधाकर घारे यांनी काय केलं, पराचा कावळा केला. तिथे सांगितलं कडेलोट होईल म्हणजे तुमचा पराभव होईल, आणि इथे म्हणजे तुमचा कडेलोट करू. बघा तफावत कशी आहे. म्हणजे पराचा कावळा करणं या नेत्याला बऱ्यापैकी जमतंय आणि ते जरी जमत असलं तरी त्याला प्रत्युत्तर देणं आणि जनता सगळ्यांच्या आज क्लिप काय जी भाषणं असेल ते ऐकत असतात. आमदारांनी केलेलं भाषण संपूर्ण या मतदारसंघातीलच काय सगळ्यांनी ऐकलेलं आहे. आता त्यावर यांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा सर्व लोकांनी पाहिलेली आहे. त्यातली तफावत आज लोक कंपेअर करतात, त्याची तुलना करतात, खरं काय आणि खोटं काय. आणि पुन्हा आणि त्यांनी वक्तव्य केलं की जर तुम्ही तिथे कडेलोट कराल तर आम्ही हत्तीच्या म्हणजे पायाखाली चिरडू. ही भाषा एका नेत्याला किंवा नेतृत्व करणाऱ्या एका पक्षाच्या व्यक्तिमत्वाला किंवा त्या नेतृत्वाला शोभत नाही. कारण परिपक्वता का खऱ्या अनुषंगाने जर त्यांनी म्हटलं असतं तिथं तुम्ही पराभव करत असाल तर इथं सुद्धा आम्ही महायुतीत आहोत, इथं तुम्हाला सुद्धा आम्ही त्याच प्रकारे ट्रीटमेंट देऊ किंवा तशा प्रकारे तुम्हाला देऊ. पण आम्हाला हत्तीच्या पायाखाली चिरडण्याची भाषा ही फक्त कधी केली होती? शिवाजी महाराजांनी कोणाला दिलं होतं हत्तीच्या पायाखाली? अनाजी पंतांना. जे अनाजी पंतांच्या भूमिकेमध्ये असतात त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलेली संज्ञा किंवा ती व्याख्या तिथे लागू होते. आता जर आपण पाहता सुधाकर घारे आमच्या ज्या सुरेखाताईंना प्रवेश केला, त्यानंतर कोणाचा अमोल पाटील बांदल यांचा प्रवेश झाला. त्यांच्या जेव्हा त्या सभेमध्ये बोलत असताना, त्यांच्या पक्षाच्या सभेमध्ये बोलत असताना बोललं की आता या वेळेला लोकसभेला महायुतीचं काम, जो कोण उमेदवार असेल त्याचं प्रामाणिकपणे आपल्याला त्याचं काम करायचं आहे. नंतर मात्र समजा नंतर मात्र विधानसभेला आपल्या मनासारखं करू. याचा अर्थ काय होतो की आता आपण प्रामाणिकपणे काम करू, किती करतील नाही करतील तो आलायदा, परंतु विधानसभेला त्यांचे मनसुबे काय आहेत? त्या उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, आमदारकी लवकर कधी मिळते. पण एवढं सोपं आहे का? आज महेंद्र शेठ थोरवे म्हणाले की कोण किती मनसुबे ह्या मतदारसंघात बांधू दे, मी भक्कमपणे जोपर्यंत महेंद्र थोरवे आहे तोपर्यंत कोणाला इथे थारा लागणार नाही. याचा अर्थ काय का ज्याप्रमाणे महेंद्र शेठ थोरवे आज या मतदारसंघामध्ये तन मन धन अर्पण करून अहोरात्र मेहनत करून या कर्जत खालापूरच्या जनतेच्या हितासाठी, या मतदारसंघाच्या विकासासाठी, या मतदारसंघाचा कायापालट करून नंदनवन करण्यासाठी रात्रंचा दिवस करून आज जर मेहनत करतात आणि काम करतात, तर त्यांचा हक्क या जनतेने पुन्हा 2024 ला करण्याचं ठरवलंय. तुम्ही किती मनसुबे बांधा आणि किती तुम्ही हत्तीच्या पायाखालचं बोला, कोण कोणाला चिरडेल. आता आमच्या इथं झालं का तुम्ही याच 2024च्या निवडणुकीमध्ये मग तुम्ही महायुतीत असा, अपक्ष असा, नाही तर अन्य कुठून घ्या. अनेक बातम्या येतात, या पक्षात जाऊन घेणार, त्या पक्षात जाऊन त्यांचेच कार्यकर्ते येऊन सांगतात, पण आम्ही तुमच्याकडेला येणार नाही. ठीक आहे, आम्ही गृहीत धरलंय, तुमच्यामध्ये जर प्रामाणिकपणा असेल तर महायुतीबरोबर त्याही वेळेला तुम्ही राहाल, आणि जर तुम्ही अनाजी पंतांच्या भूमिकेत असाल तर हत्तीच्या पायाखाली तुम्हीच चिरडले जाल, यात मात्र मला शंका वाटत नाही. कारण आमचं नेतृत्व आणि त्यांचं कर्तृत्व, त्यांचं दातृत्व आज इतके प्रभावी आहे का त्यांनी आज या कर्जत खालापूरच्याच काय तर या परिसर त्याच्याही पलीकडे जाऊन या जनतेच्या मनावर अधिराज्य मिळवलेलं आहे. आणि जनतेने ठरवलेलं आहे का आमदार असावा तर असा, नाहीतर आपण अनेक वर्ष बघितली का या मतदारसंघामध्ये काय अवस्था होती विकासाच्या दृष्टीने. आज ज्या मतदारसंघामध्ये जे काही जनतेच्या मनामध्ये आज जे चांगलं घडतंय हे यांना पाहवत नाही आणि तिथे काही निष्प्रभ ठरतात. मग कुठेतरी एखादा शब्दाचा धागा पकडायचा, तोही खरा नाही. खऱ्या अर्थाने त्या शब्दाच्या अनुषंगाने जर उत्तर दिलं असतं तर एक प्रगल्भ नेतृत्व म्हणून कुठेतरी लोकांनी तुमची गणती केली असती, परंतु एक हास्यास्पद केविलवाणा प्रयत्न करताय, अतिशय कीव येते या विषयाची. असो, आणि त्याच नंतर आता यांची जर विश्वासार्हता कोणाशी प्रामाणिक आहे ते, ज्या पक्षाच्या नेत्याने तुम्हाला बोटाला धरून राजकारण दाखवलं, राजकारणाची दिशा दिली, तुम्हाला पदावर बसवलं, मोठं नेतृत्व दिलं, त्यांच्यात पाठीत तुम्ही खंजीर खुपसला, त्यांचे तुम्ही झाले नाहीत तर तुम्ही काय कोणाचे होणार आहेत? तटकरेंचे ते होणार नाहीये, त्यांचे मनसुबे वेगळे आहेत. तटकरेंचे जर होणार असतील तर युतीचा, महायुतीचा धर्म पाळून इथे जे आज या महायुतीचं प्रमुख नेतृत्व आमदार साहेबांच्याच हाताचं असणार आहे ना तेच असणार आहे. येत्या लोकसभेला तुम्हाला त्यांच्याच नेतृत्वाखाली ते काम करायचंय, मग त्यांच्याच विरोधात तुम्ही बोलतात म्हणजे तुमच्या मनामध्ये काय पाप आहे आणि तुम्ही दुसऱ्याला दोष देता. म्हणजे सूर्यावर म्हणतो थुंकण्याचा प्रयत्न. तटकरे साहेब असतील मोठे आहे, ते नेतृत्व मोठे, परंतु त्यांची प्रतिमा स्वच्छ आहे का? सर्व महाराष्ट्राने, सर्व पत्रकारांना माहिती आहे, स्वच्छ आहे का? अनेक विषयामध्ये, घोटाळ्यामध्ये, भ्रष्टाचारामध्ये नावं आली ना, म्हणून का स्वच्छ झाले का आता महायुतीत आले म्हणजे? होत नाही असं. त्याच्यानंतर आपण स्वतः मला इथे तुम्ही नेतृत्व करता, तुमच्यावर किती विषय आहे?
मारामारीचे आहेत, भ्रष्टाचाराचे आहेत, फसवणुकीचे आहेत, आहेत ना? ते आम्ही बोललं मग काय होणार? आग लागणार ना. मग महायुतीच्या धर्म पाळत असताना एकमेकावर टीका करू नये. जर तुम्ही कराल, तुम्ही काय बोलणार का बाबा काय केलं, कडेलोट करायचं बोलला, तुम्ही हत्तीचं पाय बोलता, मग बाकीचं तुमची पार्श्वभूमी लपणार आहे का? ती जगासमोर आणावीच लागेल. आपली गुन्हेगारी पार्श्वभूमी दिसते, तुमची भ्रष्टाचाराची पार्श्वभूमी दिसते, तुमची घोटाळ्यांची पार्श्वभूमी दिसते, फसवणुकीची दिसते, अनेक बातम्या झळकल्या. म्हणजे मी बोलतोय म्हणजेच आहे असं नाही, सगळं पत्रकारांनाही माहिती आहे आणि जनतेलाही माहिती आहे. मग शेवटी आम्ही त्या अनुषंगाने आम्हाला बोलावंच लागेल. मग तो युतीचा धर्म तुम्ही पाळत नसाल तर आम्ही पाळणार नाही. जर खरोखर महायुतीचा धर्म प्रामाणिकपणे पाळायचा असेल तर एकमेकाबद्दल बोलणं, वाईट साईड सोडून द्या. तुम्ही संघटनेचं काम करा, तुमची संघटना वाढवा, आमचे कार्यकर्ते किती घ्यायचे घ्या, आमिष दाखवून घ्या, फुकट घ्या, जसे येतील तसे घ्या, मतपती परिवर्तन करून घ्या. परंतु जे आमच्याकडे येणारे कार्यकर्ते किंवा नेते किंवा जे काही येतील लोक, ते विकासाच्या माध्यमातून येत आहेत, कुठल्या पैशाचं किंवा आमिषाला बळी पडून येत नाहीत. आणि ज्यांना काही वेगळा हव्यास असतो ते परिवर्तन होत असते, त्याच्यामध्ये काय वावगं नाही, ज्याला त्याला अधिकार आहे, लोकशाहीमध्ये अधिकार आहे, कोणी कोणताही तत्व मत परिवर्तन होत असतात. परंतु हे करत असताना त्या सभेमधून आमच्या आमदारावर म्हणजे सूर्याकडे बघून थुंकण्याचा प्रयत्न करू नका. सूर्य कोण आहे? आज या मतदारसंघामध्ये महेंद्र शेठ ह्या सूर्यासारखे तळपतायत, कारण त्यांचं कार्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं दातृत्व हे सगळं सूर्यासारखं आहे. तुम्ही कुठेतरी कोपऱ्यात कुठेतरी इव्हेंट करताना तेवढ्या पुरतं आहे, पण हे सगळं मतदारसंघामध्ये होत असताना तिथे आपण निष्प्रभ ठरतो, म्हणून काहीतरी उपमा द्यायचा, म्हणून महेंद्र शेठ यांच्या विरोधात बोलून म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, ते तुमच्या तोंडावर पडणार आहे. आणि या माध्यमातून मला वाटते का जनतेने जाणलेलं आहे का यांनी जे काही उपमा देतात हे सूर्यावर थुंकण्यासारखे ना, त्यांच्यावरच ते पुन्हा बुमरँग झालेलं आहे. एवढं त्या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.